ही सांगली महानगरपालिकेची मेन बिल्डिंग आहे. या सांगली महानगरपालिकेच्या बिल्डिंगच्या या गेटवर ही झाडी लावलेली आहे. ही जी झाडी आहे ही झाडी सुमारे तीस लाख रुपयाची आहे. याच्यासाठी पाईपलाईन केलेली आहे, ठिबक योजना केलेली आहे. ही तीस लाख रुपयाची झाडी, याची अवस्था अत्यंत वाईट होत चाललेली आहे. याची निगा नाही आहे. वास्तविकरित्या निगा ठेवणं गरजेचं आहे. त्याच्या जर वेली बघितल्या तर या कुंड्यातल्या वेली या जमिनीमध्ये येऊ लागलेल्या आहेत. या बघा, तर हे काही राहिलेलं नाही. हेच म्हणतो मी, आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं. अशी महानगरपालिकेच्या बाजूनं ही वॉल कंपाऊंडवरती ही कुंड्यांची झाडी लावली आहे. कुंड्या एकदम छोट्या आहेत, त्याच्यामध्ये हँगिंग कुंड्या आहेत. तर असा जो कारभार चालला आहे, असा जो खर्च चालला आहे, हा खूप काही फायद्याचा नाही आहे. आणि तो फायद्याचा कसा करावा हा त्या त्या अधिकाऱ्यांनी ठरवावा. जनतेचा पैसा आहे हा, जनतेच्या फायद्यासाठी, जनतेच्या कामासाठी वापरावा. अनेक ओपन पीस आहेत, अनेक ठिकाणी पैसा खर्च करता येण्यासारखा आहे, पण नको तिथं हा पैसा खर्च चाललेला आहे. तर बागा विभागानं याची किमान निगा तर ठेवावी, कारण या कुंड्याला वेळच्या वेळी कटिंग वगैरे नाही आहे. तर लक्ष द्याल अशी अपेक्षा करतो. रोज एक नवीन विषयखंड. धन्यवाद.